तुम्हाला Graphic Design शिकायचं आहे पण सुरुवात कुठून करायची हे माहिती नाही आहे आणि तुम्हाला वाटतं की जर Graphic Design शिकायचं असेल तर आपल्याला महागडे जे सॉफ्टवेअर असतात किंवा जे टूल्स असतात ते खरेदी करावे लागतात. मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने इथे तुम्हाला Graphic Design शिकवणार आहे. जर तुम्ही घरी बसल्या तुम्हाला जर Graphic Design जर शिकायचं असेल आणि प्रोफेशनल Graphic Design जर बनायचं जर तुमचं स्वप्न असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण Graphic Design शिकण्याचा संपूर्ण प्लॅन आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. म्हणजेच Graphic Design म्हणजे नेमकं काय, Graphic Design शिकण्यासाठी मार्केटमध्ये कोणकोणते टूल्स उपलब्ध आहेत, Graphic Design शिकून आपल्याला ज्या जॉबच्या ज्या संधी आहेत किंवा आपण कसं काम करू शकतो आणि Graphic Design शिकून आपल्याला कोणकोणत्या संधी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत हे जाणून घेणार आहोत. तर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. ग्राफिक डिझाईनचा संपूर्ण मास्टर क्लास जो आहे तो फ्रीमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत आहे. एक अमोल नावाचा तरुण होता, त्याला प्रोफेशनल असे ग्राफिक डिझायनर बनायचं होतं, पण त्याला वाटायचं की Graphic Design शिकायला महागडी सॉफ्टवेअर्स आणि डिझायनिंग कोर्सेस हवे. पण एका यूट्यूब व्हिडिओमधून त्याला Canva, Figma आणि अन्य टूल्सबद्दल माहिती मिळते आणि त्याने घरी बसल्या Graphic Design शिकून स्वतःचा असा बिझनेस उभा केला. तोही फ्रीलान्सर म्हणून तो आता काम करतो. आज तो सोशल मीडिया ग्राफिक्स असतील, लोगोज असतील, पोस्ट असतील, बॅनर्स असतील, टी शर्ट प्रिंट असतील, जे आपले मग असतात त्याच्यावरती एक चांगलं सुंदर असं आपले फोटो असतात किंवा काही ग्राफिक्स असते ते बनवून तो स्वतःचा असा बिझनेस करत आहे आणि तो महिन्याला 50,000 ते 1 लाखपर्यंत कमवत आहे. मग ते कसं काय शक्य झालं? त्याने फक्त प्रॅक्टिस, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस केली आहे. प्रॅक्टिसशिवाय दुसरा कुठलाच इथे पर्याय नाही. तुम्ही फक्त यूट्यूबवरती जाऊन तुम्ही ग्राफिक डिझायनर कोर्सेस बघितले आणि तुम्ही इम्प्लिमेंट केले नाही किंवा जर काही प्रॅक्टिस केली नाही तर तुम्हाला ग्राफिक डिझायनर येणार नाही. तुम्हाला ग्राफिक डिझायनर बनवायचे असेल तर तुम्हाला स्वतःहून प्रॅक्टिस करायची असेल, यूट्यूब व्हिडिओ बघून फायदा नाही. जर तुम्ही प्रॅक्टिकली जर करणार असाल तर आताच हा व्हिडिओ स्किप करू शकता. तर ग्राफिक डिझायनर म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर व्हिज्युअल कम्युनिकेशन म्हणजेच ग्राफिक डिझायनिंग होय. त्यामध्ये लोगो डिझाईन आला, यूट्यूब थंबनेल असतील, यूट्यूब बॅनर्स असतील किंवा पोस्टर्स असतील, बिझनेस कार्ड असतील, जे मग प्रिंटिंग असतील, टी शर्ट प्रिंटिंग असतील, वेबसाईट डिझाईन असेल, UI किंवा UX design असेल, हे बऱ्याचशा गोष्टी आपण ह्यातून करू शकतो. PPT करू शकतो, यूट्यूब व्हिडिओज बनवू शकतो, खूप सारे करू शकतो. मार्केटमध्ये कोणकोणते टूल्स उपलब्ध आहेत त्याच्याबद्दल आता माहिती घेऊया. Canva माझ्यासाठी बेस्ट आहे कारण मला कॅनवामधूनच मी डिझाईन बनवते आणि तुम्हाला सुद्धा मी Canva फ्रीमध्ये शिकवणार आहे. तर कॅनवामध्ये काय आपण शिकणार आहोत, Canva असा आहे पेड टूल आहे पण बऱ्याचशा गोष्टी आपल्याला फ्रीमध्ये तो करून देतो. त्याचा हा प्लॅन एकदम पण महागडा नाही, तुम्हाला परवडण्यासारखाच आहे मला असं वाटतं. तुम्ही जर प्रोफेशनल जर तुम्हाला जर डिझायनर म्हणून जर काम करायचं असेल तर तुम्ही याचं जो प्रो व्हर्जन आहे ते घेऊ शकता, पण तुम्ही जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही फ्रीमध्ये करू शकता. तो फ्री जो ॲप्स आहे तो डाउनलोड करून तुम्ही करू शकता. मोबाईलच्या थ्रू किंवा लॅपटॉपच्या थ्रू तुम्ही शिकू शकता. तसेच ॲडोब फोटोशॉप हा प्री लेवल एडिटिंग असा सॉफ्टवेअर आहे, सॉरी टूल आहे. ह्यामध्ये image editing, high level design केली जाते. पेड टूल आणि प्रोफेशनल वर्कसाठी हा एकदम बेस्ट टूल आहे. तसेच तिसरा नंबर आहे ॲडोब इलस्ट्रेटर. ह्याच्यामध्ये लोगो आणि वेक्टर डिझाईन तुम्ही बनवू शकता आणि हा लोगो, इलस्ट्रेटर आणि ब्रँड डिझाईनसाठी एकदम परफेक्ट असा टूल आहे. प्रोफेशनल ग्राफिक डिझायनरसाठी हा आवश्यक असा टूल आहे. फिग्मा वेबसाईट किंवा UI किंवा UX डिझाईनसाठी हा असा परफेक्ट असा टूल आहे. वेब डिझाईन किंवा मोबाईल ॲप डिझाईनसाठी ह्याचा वापर केला जातो. क्लाउड बेस असा हा टूल आहे. नंतर आला कोरल ड्रॉ. कोरल ड्रॉ खूप लोक वापरतात. प्रिंट आणि लोगो डिझाईनसाठी महत्त्वाचा असा हा टूल आहे. वेक्टर ग्राफिक्स, बॅनर आणि प्रिंट डिझाईनसाठी हा बेस्ट असा टूल आहे. प्रिंटिंग आणि ॲडव्हर्टायझिंग जे इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये कोरल ड्रॉचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर होतो. तर ही झाली टूलची आपण माहिती घेतली. मग Graphic Design शिकल्यानंतर पैसे भेटतात का? कारण शिकायचं असेल तर आपल्याला पहिलं माहिती पाहिजे की हे मी शिकून मला पैसे भेटणार आहेत का? तर कुठलाही कोर्स तुम्ही करू शकता, नाही तर प्रत्येकाचं एकच स्वप्न असतं की कुठलाही स्किल आपण शिकून आपल्याला पुढे पैसे भेटावे, थोडेफार पैसे भेटावे. आणि ज्याच्या गृहिणी असतील त्यांना जर घरातूनच जर काही काम करायचं असेल तर तुम्ही Graphic Design करू शकता. माझा हा जो चॅनल आहे तो डिजिटल मार्केटिंगवरती आहे, पण digital marketing करत असताना ग्राफिक डिझाईनसुद्धा येणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला वेबसाईट बनवायचे असतात, यूट्यूब व्हिडिओज बनवायचे असतात, इंस्टाग्रामवरती पोस्ट करायचे असतात, किंवा जर एखाद्याची जर आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट जर लावायची असेल तर त्याच्यामध्ये जर काही कॉन्टेंट लिहायचं असेल किंवा काही आपल्याला इमेजेस दाखवायचे असतील तर Graphic Design आपल्याला आलं पाहिजे. तुम्ही फ्रीलान्सर म्हणून सुद्धा ह्याच्यामध्ये काम करू शकता. मग आता इथे प्रश्न येतो की काम कसं करायचं, इथून पैसे कसे भेटतील. तर सुरुवातीलाच मी सांगते की तुम्ही फ्रीलान्सिंग म्हणून काम करू शकता. अपवर्क, फायवरवरती जाऊन तिथे तुमचं रिझ्यूम हे करा आणि क्लायंटसाठी तुम्ही काम करू शकता. लोगो मेकिंग असतील किंवा पोस्टर असतील, सोशल मीडिया पोस्ट तुम्ही बनवून देऊ शकता आणि तुम्ही स्वतः फ्रीलान्सर म्हणून काम करू शकता. तुम्ही जर एखादा लोगो मेकिंगमध्ये जर एक्सपर्ट झाला तर तुम्हाला क्लायंट कसा भेटेल, कसा क्लायंट शोधायचा, क्लायंट तुमच्या दरवाजापर्यंत येणार आहे का नाही, तुम्हाला त्याच्या दरवाजापर्यंत जायचं आहे. म्हणजेच तुम्ही आता प्रत्येकजण व्हॉट्सअप वापरतो, व्हॉट्सअपवरती तुम्ही स्टेटस ठेवू शकता की तुम्ही कोणती स्किल शिकलाय आणि ह्या तुम्ही लोकांना बनवून देऊ शकता असं तुम्ही सांगू शकता लोकांना. तसेच यूट्यूब किंवा सोशल मीडिया जे असतील, जे कॉन्टेंट क्रिएटर आहेत त्यांच्यासाठी किंवा जे यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी तुम्ही थंबनेल असतील किंवा काय Graphic Design बनवून देऊ शकता. प्रिंट ऑन डिमांड बिझनेस आहे हा. टी शर्ट किंवा मग्स असतील ह्याच्यासाठी तुम्ही डिझाईन बनवू शकता.
फुल टाईम ग्राफिक डिझायनरसुद्धा तुम्ही काम करू शकता किंवा पार्ट टाईम तुम्ही जॉब करू शकता किंवा फ्रीलान्सर म्हणून सुद्धा काम करू शकता. मग आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट येते की प्रॅक्टिकली आपल्याला हे टूल शिकायचं आहे. फ्री व्हर्जनवरूनच तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. माझ्याकडे पेड व्हर्जन आहे पण मी पेडवरून तुम्हाला सांगणार नाही.
तुम्ही गुगलवरती गेल्यानंतर कॅनवा हे असे टाईप करा. सुरुवातीला ही जी वेबसाईट दिसते त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा हा इंटरफेस दिसेल. तुम्हाला लॉग इन करण्यासाठी तुमच्या जीमेल ID वरून तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ते होम, प्रोजेक्ट्स म्हणजे जे तुम्ही काम केलेलं आहे ते तुम्हाला इथे दिसतील. तसेच टेम्पलेट आहे, तिथे बरेचसे टेम्पलेट आहे, तुम्ही रेडी टू यूज तिथे करू शकता. तसेच ब्रँड किट आहे, एखाद्या जर पर्टिक्युलर ब्रँडसाठी जर तुम्ही काम करत असाल किंवा ब्रँड टेम्पलेट आहे त्याच्यामध्ये एखाद्या पर्टिक्युलर ब्रँडसाठी जर करत असाल तर तिथे ब्रँड हा ऑप्शन आहे. पण इथे जर तुम्ही प्रो व्हर्जन घेतलं तरच तुम्हाला तो दिसणार आहे. इथे बरेचसे ॲप्स आहेत, ड्रीम लॅब आहे. इथे एक अपग्रेड टू कॅनवा प्रो याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अपग्रेड करायला लावतंय. अपग्रेड केल्यानंतर अपग्रेड टू कॅनवा प्रो, सुरुवातीला तुम्ही फ्रीमध्ये सुद्धा काम करू शकता आणि फ्रीमध्ये जर काम करायचं असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून किंवा डेस्कटॉपवरून सुद्धा करू शकता. मोबाईलवरून तुम्हाला जर कॅनवा जर हा ॲप्स डाउनलोड करा, प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही कॅनवा असं सर्च करा आणि कॅनवा तुम्ही हा जो ॲप्स आहे तो इन्स्टॉल करू शकता. आणि तुम्ही मोबाईलवरून सुद्धा सेम तुम्हाला असे फंक्शन दिसतील, त्याच्यातून तुम्ही काम करू शकता. मी तुम्हाला इथे डेस्कटॉपवरून दाखवत आहे. अपग्रेड करायची ही काही गरज नाही. गेट अ टीम प्लॅन पाहू शकतो आपण इथे. लोगोज असतील की किंवा ज्या कुठल्या थीमवरती तुम्हाला जर काम करायचं आहे, ब्लॅक तर ब्लॅक थीम तुम्हाला असं पूर्ण दिसेल. ब्युटीसाठी तुम्हाला इथे सर्व दिसतील. आयकॉन, फूडसाठी जर तुम्ही जर कुठला जर लोगो बनवत असाल तर फूडसाठी सुद्धा इथे दिसतील. खूप सारे इथे ज्यातून तुम्ही करू शकता. आपल्याला आता बॅक जायचं आहे, होमवरती येते. इथं यूट्यूब थंबनेल तुम्ही बनवू शकता. तुम्ही हा रेडी टू यूज थंबनेल सुद्धा घेऊन करू शकता. हा जो क्राऊनचा जो तुम्हाला सिम्बॉल दिसतोय हे तुम्ही इथे घेऊ शकत नाही फ्रीमध्ये, कारण तुम्हाला जर हे जर घ्यायचं असेल तर तुम्हाला इथे अपग्रेड करायला होतं. हे प्रो व्हर्जनमध्ये आहे. खूप सारे इथे 2 लाखापेक्षा जास्त तुम्हाला फ्री इथे एक हे दिसतील.
तुम्ही 2 लाखापेक्षा इथे जास्त असे जे टेम्पलेट आहेत ते फ्री आहेत आणि जर तुम्ही प्रो घेतला तर 4 लाखापेक्षा इथे तुम्हाला टेम्पलेट्स किंवा जे काही आर्ट आहेत त्या फ्री दिसतील. हे तुम्ही घेऊ शकता कारण हे फ्री आहे. हे तुम्हाला आणि जर हे तुम्हाला घेतलं, इथं सोशल मीडिया पोस्ट आहे, तिथे सोशल मीडियावरती तुम्ही बघू शकता. इंस्टाग्राम पोस्ट आहे, यूट्यूब थंबनेल आहेत, इंस्टाग्राम रील्स आहेत, Facebook post, Instagram stories, WhatsApp status, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला इथून भेटू शकतात. इथे तुम्ही प्रिंटसुद्धा काढू शकता, प्रिंटेबलसुद्धा आहे. इथे जर कुठली जर Graphic Design जर बनवली तर तुम्ही प्रिंटसुद्धा इथून देऊ शकता. तुम्ही जोपर्यंत हा जो टूल आहे त्याच्याशी यूज टू होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा टूल समजणार नाही. टेम्पलेटवरती गेला तिथे बिझनेसच्या रिलेटेडसुद्धा तुम्हाला टेम्पलेट दिसतील. हे बिझनेसच्या रिलेटेड आहे. जसे सोशल मीडियावरती गेला तर सोशल मीडियाच्या रिलेटेड इथे तुम्हाला दिसतील. एज्युकेशन असेल तर एज्युकेशनच्या रिलेटेड जे काही असेल ते तुम्हाला इथे दिसेल. व्हिडिओज असतील, तुम्हाला ब्लँक व्हिडिओ करू शकता किंवा जे इथे जे रेडी टू यूज व्हिडिओ आहे त्यामध्ये काही चेंजेस करून तुम्ही चांगले ग्राफिक्स करू शकता. मार्केटिंगसाठी सुद्धा आहे, तिथे प्रिंट प्रोडक्टसुद्धा आहेत. कार्ड अँड इन्व्हिटेशन जे कार्ड आहे ते सुद्धा तुम्ही इथून बनवू शकता. आता आपण जर बिझनेससाठी जर आपण लोगो बनवायचा असेल तर इथे मी लोगोवरती क्लिक करते, बरेचसे लोगो येतील. त्यामध्ये तुम्ही जर रेडी टू यूज टेम्पलेट करू शकता किंवा दुसरे सुद्धा घेऊ शकता. समजा हा मी एक डिझाईन घेतलेली आहे. जर मला इथे जर काही चेंज करायचं असेल, समजा इथे रॉयल हॉटेल हा जर लोगो दिसतोय, हा लोगो आहे. समजा इथे आपल्याला जर काही चेंज करायचं असेल तर समजा इथे मी आशीर्वाद केलेला आहे, आशीर्वाद. आता जर मला ही जर फॉन्ट जर साईज जर कमी करायची असेल तर मी इथून फॉन्ट साईज सुद्धा कमी करू शकते. मला जर दुसरा कुठला जर सिम्बॉल जर टाकायचा असेल तर इथे जर तुम्हाला कुठला हे लाईनचा मला नको आहे तर मी दुसरा इथे सिम्बॉल टाकू शकते. समजा मला ह्याचा जर फॉन्ट किंवा ह्याचा कलर चेंज करायचा असेल तर मी इथून कलर चेंज करू शकते. जर तुम्हाला एक चांगला वाटेल तो कलर तुम्ही इथे यूज करू शकता. जे फॉन्ट आहेत किंवा जे काही आहे ते मी इथे शिकण्यासाठी मी तुम्हाला दाखवते. तुम्ही काही इथे घेऊन, आता हे फूडचं आहे, मी दुसरं पण घेऊ शकते. काही जर मला लाईनचं जर चिन्ह पाहिजे असेल इथे तर मी ते लाईन घेऊ शकते आणि ते टाकू शकते.
करू शकते. मला जे पाहिजे ते मी घेऊ शकते. मी ह्याला फ्लिप करू शकते, व्हर्टिकल करू शकते, फ्री हॉरिझॉन्टल करू शकते किंवा मी इथे दुसरा हे पोस्टर टाकू शकते. आता हे मला बॅकग्राऊंड, कारण इथे जर मी ब्लॅक टाकलं तर ब्लॅकवरती ब्लॅक दिसणार नाही, म्हणून मला इथं पहिलं हिचं बॅकग्राऊंड कलर आहे तो चेंज करायचा आहे. सफेद करू शकते किंवा जो ग्रेइश मी करू शकते आणि नंतर मी हे जे काय आहे ते यूज करू शकते. अशा प्रकारे तुम्ही यूज करू शकता. तसेच जो आहे हा बॉर्डर स्टाईल आहे, जर तुम्हाला कुठली बॉर्डर पाहिजे किंवा अशी बॉर्डर पाहिजे, असे पाहिजे किंवा बॉर्डरची विड्थ किती पाहिजे हे तुम्ही इथून सर्व करू शकता. आणि मी फक्त फॉर एक्झाम्पल म्हणून इथे तुम्हाला दाखवते. इथे मी प्रेइंग हँड टाकते. जर तुम्हाला तर हे नको असेल तर बॅक जाऊ शकता, झेड करू शकता तुम्ही. मला हेच योग्य वाटतंय. मी आता ह्याचं इथे मी बोल्ड करू शकते, ह्याला हे छान वाटतंय, ह्याला पण मी बोल्ड करते. नंतर हे ट्रान्सपरन्सी मी केलेलं आहे, ह्याची मला ट्रान्सपरन्सी आहे ती कमी करायची आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, गायब करू <laughs> झालेलं आहे ते. इथे इतकं छान वाटतंय, ठीक आहे. जर मला ह्याची पण ट्रान्सपरन्सी जर कमी करायची असेल तर मी करू शकते. डार्क ठेवायची असेल तर मी वाढवू शकते. तसेच बॅकग्राऊंड कलर मी तुम्हाला दाखवलेला आहे, छान वाटत. तर मी इथून कॉपी करू शकतो. आणि जर मला जर काय जर मला जर एखाद्या क्लायंटला जर दाखवायचं असेल तर मी ह्यातून त्याला 3-4 असे बनवून दाखवू शकते आणि जो तो त्याला जो योग्य वाटेल तो त्याला ठेवू शकतो. आता इथे जाऊन समजा मला हे पर्टिक्युलर फक्त हा पाहिजे असेल तर मी ह्याच्यावरती क्लिक करून मी इथे शेअर बटनावरती जाऊन डाउनलोड केलं तर इथे दोन्ही पेजेस दाखवतो. तर मला एकच पेज जर डाउनलोड करायचा असेल तर मी हा एकच पेज ठेवते आणि डाउनलोड करते. आणि PNG फॉर्मॅटमध्येच तुम्हाला हे जे डाउनलोड करायचं आहे, तुम्ही डाउनलोड केल्यानंतर जे तुमचे जे डाउनलोड जो आहे तुम्ही पाहू शकता डाउनलोड झालेला आहे. ते डाउनलोड बटनावरती मी दाखवते तुम्हाला कसा दिसतो तो लोगो, हा असा दिसत आहे. दुसरं सुद्धा आपण एक काहीतरी इंस्टाग्राम पोस्ट आज बनवणार आहे. इंस्टाग्राम पोस्ट मी इथे घेतलेली आहे.
इथे मी डिझाईनमध्ये जाऊन जर मी होली सर्च केला आणि मला होलीच्या रिलेटेड टेम्पलेट पाहिजे तर हो येऊ शकतात. तर समजा मी इथं मला जर काही चेंज करायचं असेल तर मी करू शकते. हॅपी होली किंवा समजा मला हे हॅपी होलीचा जो फॉन्ट आहे तो मला हा नको आहे, मी काढून ठेवू शकते, डिलीट करू शकते. किंवा मला इथे हे नको आहे, मला दुसरं काहीतरी पाहिजे, पूर्ण हे पाहिजे तर मी असे घेऊ शकते. तर ह्याला डुप्लिकेट करायचं असेल तर मी ते डुप्लिकेट करू शकते. आणि मला टेक्स्ट लिहायचं, मी आता ॲड अ हेडिंग वरती क्लिक केल्यानंतर जर मला हे जर चेंज करायचं असेल, जर मला बोल्ड नको असेल किंवा काय बोल्ड पाहिजे किंवा जर मला कुठला कलर पाहिजे असेल तर मी त्या प्रकारे कलर घेऊ शकते. अजून जर मला काही जर दाखवायचे असतील याच्यामध्ये मला हे छान वाटतंय तर मी रिप्लेस बॅकग्राऊंड करते. समजा जर मला मराठीत जर लिहायचं असेल तर मी कसं करणार, मी अगोदर लिहून ठेवते ह्याच्यावर. मी एक टेक्स्ट लिहून ठेवलेलं मी कॉपी केलं आणि इथे येऊन पेस्ट करते. मला ह्याचा कलर चेंज करायचा आहे, मी कलर सुद्धा चेंज केलेला आहे. सफेद करते कारण सफेद छान दिसेल. आणि मला इथे माझं स्वतःचं जर नाव टाकायचं असेल तर मी ते नाव सुद्धा टाकते. तर मला जर दुसरं जर काही टेक्स्ट बनवायचं असेल तर मी इथे होली सर्च केलेला आहे. जर तुमची जर वेबसाईट असेल किंवा काही असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. आता मी माझ्या यूट्यूबचं चॅनल टाकते. हे मी एक सुंदर अशा प्रकारचं आर्ट तयार केलेलं आहे.
मला याचा फॉन्ट वाढवायचा आहे आणि ह्याचा कमी मला करायचा आहे. ठीक आहे, मला एका लाईनमध्ये मला ह्याला घ्यायचं आहे, तर मी ह्याचा फॉन्ट कमी करते, ह्याची जी साईज आहे ती कमी करते मी. ठीक आहे, आता मस्त वाटतं हे. तर मला ह्या एक शब्द जर मला खाली घ्यायचा असेल तर मी ते जाऊन क्लिक करणार, एंटर करणार, हा शब्द येत आहे खाली. तुम्ही ह्याच्या कॅनव्हासमध्ये जे काम कराल तेच येणार, ह्याच्या बाहेर जर काही जर गेलं तर ते येणार नाही. कॅनव्हासच्या आतमध्येच तुम्हाला करायचं आहे. आणि ह्याला सॉरी मी सांगायला विसरली की ह्याला जो आहे त्याला कॅनव्हास असं म्हणतात. ठीक आहे, आपली इंस्टाग्राम पोस्ट रेडी आहे. तर तुम्ही आता शेअर बटनावरती जायचं आहे, इथे डाउनलोड करायचं आहे, PNG फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करायचं आहे. इथे हे दुसऱ्यामध्ये तर काहीच नव्हतं, मला एकच हा जो पेज आहे तो डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड ऑप्शनवरती गेल्यानंतर आणि मी आता डाउनलोड करते. अशीच ही कॅनव्हाची सिरीज आपली चालू राहणार आहे जोपर्यंत आपण एक्सपर्ट बनत नाही तोपर्यंत. आणि जे तुम्हाला आर्ट येतात किंवा काही जे तुम्ही लोगो मेकिंग शिकलात किंवा कुठला इंस्टाग्राम पोस्ट शिकलात, काही येतंय ते तुम्ही लोकांना सांगणे खूप गरजेचं आहे. खरंच जर तुम्हाला जर जॉबसाठी जर पैसे पाहिजे असतील किंवा जर तुम्हाला जर जॉब भेटायचा असेल तर लोकांना तुम्ही कुठल्या स्किल शिकलात हे सांगणे खूप गरजेचं आहे. फ्रीलान्सिंग म्हणून तुम्ही चांगला ह्याच्यामध्ये संधी आहेत, ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांच्यासाठी घर बसल्या ग्राफिक डिझायनिंग करून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. तर अशा प्रकारे आपण ही जी इथे जाऊन मी होली आता सर्च करते, कारण हे आपण सर्व हेच केलं. आता होली बॅकग्राऊंड आपण घ्यायचं. आता समजा मला एक बॅकग्राऊंड मी मस्तपैकी घेते, ठीक आहे, साधा असं सिंपल असा मी घेते, चला हा घेते. आणि मला मस्तपैकी एक शायरी लिहायची आहे होलीच्या संदर्भात. टेक्स्ट घेते मी, ते एक मी टेक्स्ट लिहून ठेवलेला आहे आणि तो मी कॉपी केलेला आहे आणि मी ते पेस्ट करते. ठीक आहे, कारण मला मी कॉपी केले कारण मला आणखी एक लाईन ह्याच्यामध्ये टाकायची आहे, ती मी आता मी कसं करते मित्रांनो हे तुम्हाला सांगू का? मी तिकडे माझं एक कॉपी करून ठेवलेलं आहे वर्ड फाईल, मी त्याच्यावरून मी कॉपी करून मी इथे पेस्ट करत आहे. तुम्ही होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता हे जे आहे ते मी इथे ॲडजस्ट करते मस्तपैकी एकदम. अशी तुम्ही मस्तपैकी आर्ट बनवू शकता. मला ह्याचे पाय पण दाखवायचे आहेत आणि छान वाटते. इथे मी अशी करते. चला अजून एका लाईनमध्येच घेते मी ह्याला. चला आता छान वाटते हे. होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जर तुमच्याकडे तुमचे फोटोज असतील तर तुम्ही ते फोटो सुद्धा यूज करू शकता. डाउनलोड करते. इथे डाउनलोड वरती गेल्यानंतर इथे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, कारण दोन आहेत. मगाचा आपण डाउनलोड केलेला आहे. आता आपण चेक करतोय डाउनलोडमध्ये आलेला आहे. किती छान वाटते ते बघा. तुम्ही इंस्टाग्रामवरती जर पोस्ट केली तर किती छान वाटेल अशा प्रकारचे तुम्ही. आणि ही आपली ही आपली सिरीज आहे, कॅनवाची सिरीज अशीच चालू राहणार आहे. तर कसं वाटलंय ते सांगा. आणि नक्की आता पुढच्या ह्याच्यामध्ये आपण यूट्यूब थंबनेल किंवा जे टी शर्ट प्रिंट कसे करतात किंवा लग्न पत्रिका कशा आपण तयार करू शकतो हे सर्व आपण ह्यातून पाहणार आहोत. तसेच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लोगो मेकिंग, लोगो कसा बनवायचा, त्याचे टेक्स्ट असतील, बॅकग्राऊंड असतील, कलर्स असतील, फॉन्ट असतील किंवा कुठला जर आपल्याला एलिमेंट घ्यायचा असेल ते कसं करायचं ते पाहिलेलं आहे. किंवा जर आपल्याला इंस्टाग्राम पोस्ट करायची असेल, टेक्स्ट कसा लिहायचा किंवा त्याचे कलर्स असतील किंवा काय, हे आपण सर्व ह्यातून पाहिलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.